जून महिन्यात शाळा सुरू होण्यापूर्वी एक महत्त्वाचं काम आपण करतो, क्रमिक पुस्तकांची खरेदी. ती पुस्तकं आणली की त्याचा करकरीत वास मनात भरून घेत पुस्तकांना कवर घालायचं आणि सगळं पुस्तक वाचून काढायचं, हा क्रम सगळ्यांचाच असतो. जेव्हा पुस्तक वाचायला हातात घेतो तेव्हा सर्वप्रथम असते ती प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. प्रार्थना म्हणताना 15 ऑगस्ट 26 जानेवारीला झेंडावंदन करताना ही प्रतिज्ञा आपण म्हणतोच. वय वाढल्यानंतर या ओळीशी थोडीशी मस्करी करतो, पण प्रतिज्ञा मात्र कायम लक्षात राहते. आजवर आपण अभ्यासलेल्या धड्यांचे लेखक धड्यांच्या सुरुवातीला किंवा अनुक्रमणिकेत दिसतात, पण ही प्रतिज्ञा इतकी वर्ष आपल्या क्रमिक पुस्तकात आहे, पण त्याचा लेखक कोण हा प्रश्न कधीच कसा नाही पडला कुणाला. त्याचं नाव ना अनुक्रमणिकेत आहे ना प्रतिज्ञेच्या वर किंवा खाली, कुठेही या लेखकाचा उल्लेख आढळत नाही. भारताचा राष्ट्रीय खेळ, राष्ट्रध्वज, पक्षी, प्राणी, फूल, फळ, खेळ आहे, तशीच ही राष्ट्रीय प्रतिज्ञा आहे. राष्ट्रगीत ऐकताना अंगावर रोमांच उभे राहतात. रवींद्रनाथ टागोर यांची रचना किती छान वाटते, पण प्रतिज्ञा मात्र काहीशी उपेक्षित राहिली आहे की ना, याचा लेखक कुणालाही माहीत नसावा. जाणून घेऊयात याच काहीशा अज्ञात लेखकाबद्दल. भारताची प्रतिज्ञा लिहिणारे लेखक म्हणजे सुप्रसिद्ध तेलुगू साहित्यिक पेदमरी व्यंकट सुब्बाराव यांनी ही प्रतिज्ञा 1962मध्ये लिहिली. ते आंध्र प्रदेशातील अन्यपत्ती गावचे रहिवासी होते. विशेष म्हणजे त्या काळात त्यांचं संस्कृत, इंग्रजी आणि अरेबिक भाषेत पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण झालं होतं. तेव्हा तर आत्ता इतका शिक्षणाचा मूलमंत्र सर्वत्र पोहोचलेला पण नव्हता, पण ते उच्च शिक्षित सरकारी अधिकारी होते. विशाखापट्टणम या जिल्ह्याचे ते कोषागार अधिकारी होते. ही नोकरी करत असतानाच ते कथा, कविता लिहायचे. त्या काळात त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, कविता प्रसिद्ध केल्या होत्या आणि ते सारे साहित्य लोकप्रिय पण झालं होतं. प्रत्येक माणसाची मुळातच एक वृत्ती असते, तशी त्यांची वृत्ती राष्ट्रप्रेमी होती. त्यातूनच त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला होता. त्यामधूनच या प्रतिज्ञेचा जन्म झाला. आपल्या जिल्ह्यातील शाळेतील मुलांना म्हणायला त्यांनी ही प्रतिज्ञा लिहिली आणि त्यांच्या शिक्षण खात्यात काम करणाऱ्या मित्राला ही प्रतिज्ञा दाखवली. त्याला ती इतकी आवडली की त्यानं ती प्रतिज्ञा आंध्र प्रदेशचे तत्कालीन शिक्षण मंत्री PVG Raju यांच्याकडे पाठवली. त्यांनाही ही प्रतिज्ञा मनापासून आवडली. त्यांनी ही प्रतिज्ञा शाळांमध्ये घेण्याचे आदेश दिले. जसा कोणत्याही कंपनीमध्ये HR हा विभाग असतो, तसंच केंद्र सरकारकडेही मनुष्यबळ विकास खातं असतं. त्याच्या अंतर्गत शिक्षण विभाग येतो. हे खातं शिक्षण पद्धतीत नवनवे बदल, सुधारणा, त्यासाठी वेगवेगळे प्रयोग सुचवत असतं. त्यासाठी एका समितीची स्थापना केलेली असते. केंद्रीय शिक्षण मंत्री या समितीचे अध्यक्ष असतात. 12 ऑक्टोबर 1964 रोजी बंगळूर येथे या समितीने घेतलेल्या मीटिंगमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्री MC Chagla यांनी ही प्रतिज्ञा शाळा कॉलेजमध्ये आणि राष्ट्रीय दिवसांच्या वेळी विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय भावना राहावी याकरता घेतली जावी असे स्पष्ट निर्देश दिले.
26 जानेवारी 1965 पासून ही प्रतिज्ञा देशपातळीवरती लागू करावी अशी सूचना मांडली. मग या प्रतिज्ञेचे सर्व भाषात भाषांतर करण्यात आले. देशातील सर्व क्रमिक पाठ्यपुस्तकात या प्रतिज्ञेला समाविष्ट करण्यात आले. ही प्रतिज्ञा केवळ पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञा न राहता तिला देशपातळीवर राष्ट्रीय प्रतिज्ञेचा मान मिळाला. तेलुगू भाषेत सुब्बाराव यांनी ही प्रतिज्ञा लिहिली होती, पण नंतर ती देशपातळीवर पोहोचली. 2012 साली आपल्या राष्ट्रीय प्रतिज्ञेचे सुवर्ण महोत्सवी वर्ष सुब्बारावांच्या मित्रांनी साजरे केले. टाइम्स ऑफ इंडियाने त्यांची छोटीशी बातमी केली होती. आपले राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांच्या नावानं ओळखलं जातं. वंदे मातरम हे राष्ट्रगान बंकिमचंद्र चटर्जी यांच्या नावानं ओळखलं जातं. पण आपण ही प्रतिज्ञा रोज वाचतो, रोज म्हणतो, पण या प्रतिज्ञेचा लेखक आजवर अंधारातच आहे. जसं राष्ट्रगीत, राष्ट्रगान यांच्या खाली त्या त्या कवींचं नाव दिलं जातं, तसंच त्या प्रतिज्ञेखाली सुब्बाराव यांचं नाव येणं आवश्यक आहे. म्हणजे भारताची प्रतिज्ञा कुणी लिहिली आहे हा प्रश्न इतरांना पडणार नाही. प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या प्रतिज्ञेचा निर्माता माहिती होईल. असो, अशाच वेगवेगळ्या प्रकारचे किस्से, वेगवेगळ्या प्रकारच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.